शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दिव्यांग व निराधार यांना सहा हजार रुपये मानधन आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाविषयी व इतर मागण्यांसाठी येत्या चोवीस जुलै रोजी बच्चू कडू यांनी राज्यस्तरीय सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलनाची घोषणा केली आहे. त्याच अनुषंगाने परभणीमध्ये देखील आज बैठक घेण्यात आली होती. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घेऊन प्रहार जनशक्ती पक्षातर्फे हा चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यात एकूण पाच ठिकाणावर हे आंदोलन करण्यात येईल. तर परभणीचे आमदार शिवसेना उबाठा पक्षाचे राहुल पाटील यांनी देखील या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ह्या विषयावर सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन चोवीस जुलै रोजी पुकारलेलं आहे. सन्माननीय बच्चूभाऊ कडू मागच्या अनेक दिवसापासून या शेतकरी कर्जमाफीसाठी भांडतायत, त्याच्याशिवाय इतरही अनेक मुद्दे आहेत. परंतु उद्याचा जो चोवीस जुलै रोजी जो चक्काजाम आंदोलन होणार आहे हे कुठल्याही पक्षा पक्षाचं एक आंदोलन नाही, हे सर्वपक्षीय आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये कुठल्याही पक्षाचा झेंडा नसेल, कोणी याचं नेतृत्व करणार नाही. शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, विधवा भगिनी हे सगळेच ह्या याचं चक्काजामचं नेतृत्व करणार आहेत. आणि आमची एक ह्या माध्यमातून सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, दिव्यांगांना विनंती आहे की आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आपण एक शेतकरी म्हणून, दिव्यांग म्हणून, एक ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. परभणीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पाच ठिकाणी आम्ही हा चक्काजाम आंदोलन ठेवलेला आहे. पाथरीला होत आहे, सोनपेठला आहे, पालमला आहे, पूर्ण्याला आहे आणि परभणीला आहे. ह्या याचा टाईम आहे सकाळी अकरा ते एक. प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळे ठिकाणं आहेत, तिथल्या शेतकऱ्यांनी तिथल्या आमच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. आणि परभणी जिल्ह्याचे आमदार माननीय राहुल पाटील साहेबांनी यांना आजच या चक्काजामला आंदोलन आंदोलनाला पाठिंबा दिला आहे, ते स्वतः उपस्थित राहू असं त्यांनी हमी दिली आहे. आमची विनंती आहे की जात पात धर्म आणि पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून ह्या आंदोलनामध्ये उतरावं आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्याव्या. याचं स्लोगनच असं दिलेलं आहे की माझ्या शेतकरी बापाच्या कपाळावरील कर्जबाजारीचा डाग पुसण्यासाठी मला या या चक्काजाम आंदोलनामध्ये यायचं आहे. सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.